मोरे सरांना मी अशी विनंती करतो की आपण दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावे.
धन्यवाद सर. तुम्हा सर्वांना माहित आहे की आज सव्वीस नोव्हेंबर म्हणजे भारतीय संविधान दिन आहे. आता या दिवस गेली अनेक वर्षापासून दरवर्षी येतोय, पण संपूर्ण भारतभर यावर्षीच या दिवसाला एवढं महत्त्व द्यायचं कारण काय? तर याचं एकमेव कारण आहे की आज भारत या देशानं संविधानाला स्वीकारून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेली आहेत आणि या पंच्याहत्तरी निमित्त आपल्या भारत सरकारने संविधान आणि या संविधानाचं महत्त्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आता सांगताना बऱ्याच जणांनी सांगितलं की संविधान हे लिहित असताना यामध्ये दोनशे नव्याण्णव सदस्य होते. देशाच्या कानाकोपऱ्यातून ज्यांना देशातील प्रत्येक भागाचा अभ्यास आहे, दक्षिण भारत असेल, उत्तर भारत असेल, पूर्व भारत असेल, मध्य भारत असेल, प्रत्येक राज्य असेल, भारताला संलग्न असलेलं बेट असेल, या प्रदेशातून दोनशे नव्याण्णव तज्ज्ञ सदस्य या संविधान सभेमध्ये स्वीकार करण्यात आला होता त्यांचा. आणि त्यांच्या अभ्यासानंतर या संविधानाची निर्मिती झाली. अनेक जण म्हणतात की संविधान निर्माण करायला दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागले, पण खरं तर दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस यातील बराचसा कालावधी केवळ संविधानाची माहिती गोळा करण्यासाठी लागला. आणि हे संविधानाची माहिती गोळा करून त्याच्यावर सल्ला देणारे संविधान सभेतील एक प्रमुख होते, संविधान सभेचे सल्लागार, त्यांचं नाव होतं बी एन राव. आणि बी एन राव यांनी ही माहिती सगळी गोळा केल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याजवळ ही माहिती नेऊन दिली आणि सांगितलं की बाबासाहेब, आता ही माहिती आपल्याला गोळा केलेली माहिती एकत्रित करायची आहे, ही अस्ताव्यस्त माहिती आहे, ही प्रत्येक देशाची माहिती आहे, ह्याला आपल्याला एकसंघ बांधायचा आहे आणि एकाच पुस्तकात त्याला उतरवायचं आहे. तेव्हा बाबासाहेबांनी फक्त एकशे एक्केचाळीस दिवसामध्ये ही संलग्न केलेली माहिती एकत्रित केली आणि भारतीय संविधानाची निर्मिती केली. म्हणजे खरं तर संविधानाला निर्माण व्हायला फक्त एकशे एक्केचाळीस दिवस लागले. आणि त्या कामामध्ये बाबासाहेब हे संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष असल्यामुळं त्यांनी एकट्याने हे काम केलं. आणि मग सव्वीस नोव्हेंबर या दिवशी संविधान हे काय झालं, भारतीय लोकांच्या हातात स्वीकारण्यात आलं. आता संविधानामध्ये काय म्हणलंय आपण रोजच बघतोय. आपण रोज सकाळी संविधानाची प्रास्ताविका किंवा उद्देशिका वाचतो, म्हणतो.
पण नेमकं ही उद्देशिका म्हणजे काय, तर संविधान हे भलं मोठं पुस्तक आहे आणि या पुस्तकातील सगळा अभ्यास करण्यापेक्षा या पुस्तकाचा थोडक्यात सगळ्यांना अभ्यास व्हावा म्हणून संविधानाची उद्देशिका निर्माण करण्यात आली. त्याला म्हणतात संविधानाची प्रास्ताविका. ती संविधानाचा आरसा आहे. संविधानात नेमकं काय म्हटलंय हे तुम्हाला अगदी दोन मिनिटात ओळखून पाहायचं असेल किंवा समजायचं असेल तर ती उद्देशिका आपण वाचली पाहिजे. उद्देशिकामध्ये आपण चारच गोष्टीला महत्त्व दिलंय. चार खांब या देशाला जर व्यवस्थित टिकवायचं असेल, चालवायचं असेल, सक्षम ठेवायचं असेल, प्रगतशील ठेवायचं असेल तर या चार खांबाला मजबूत केलं पाहिजे हे संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये सांगितलंय. कोणते खांब आहेत ते? न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे चार खांब आहेत. यावर आपलं संविधान टिकलेलं आहे. म्हणजे संविधान काय म्हणतं, या देशातील कोणताही नागरिक असो, अगदी तो रोडवर बसलेला एखादा कभिन्न भिकारी असो, त्याला न्याय मिळवायचा हक्क आहे. आता ह्या न्यायाची व्यवस्था संविधानात का केली असावी, तर पूर्वी भारतामध्ये राजेशाही होती आणि एक म्हण आहे की राजा बोले आणि दल हाले. राजा जसं म्हणेल तसंच वागलं जायचं. राजा जो न्याय देईल त्या न्याय निवाड्यानुसारच कारभार चालायचा, इतर कुणाचंही मत घेतलं जात नव्हतं आणि त्यामुळं बऱ्याच लोकांवर अन्याय होत होता. राजाच्या मनात आलं आणि त्यांनी केलं, पण त्यामुळं अनेक लोकांची त्या ठिकाणी काय होत होती, अडचणी निर्माण होत होत्या किंवा त्यांना समस्या निर्माण होत होत्या. म्हणून आता या संविधानामध्ये न्याय या तत्वाला प्रथम महत्त्व देण्यात आलं की भारतातील प्रत्येक नागरिकाला न्याय मिळाला पाहिजे. न्याय म्हणजे काय? न्याय म्हणजे त्याच्या इच्छेप्रमाणे, त्याच्या मर्जीप्रमाणे संविधानाच्या चौकटीत राहून त्याला योग्य अशी वागणूक मिळाली पाहिजे. या न्यायाचं तत्व या संविधानामध्ये दिलेलं आहे. दुसरं दिलं आहे स्वातंत्र्यता. आता आपल्याला एक स्वातंत्र्य आहे की या देशामध्ये आपण कुठेही जाऊ शकतो, कुठेही राहू शकतो, कोणतीही भाषा बोलू शकतो, कोणताही व्यवसाय करू शकतो किंवा कुठलाही अभ्यास करू शकतो. पूर्वी हे स्वातंत्र्य होतं का? जरा आठवा तुम्ही, पूर्वीच्या काळी होतं का समर्थ स्वातंत्र्य? होतं? पूर्वी जाती व्यवस्था होती आणि जाती व्यवस्थेप्रमाणेच काय होतं, व्यवसाय करावा लागत होता. कुंभार जातीचा असेल तर त्यानं गाडगी मडकीच बनवायचं, दुसरं काही करायचं नाही. जर एखादा ब्राह्मण असेल पूजापाठच करायचं, दुसरं काही करायचं नाही. एखादा चांभार असेल तर त्यांनी आपल्या चांभारकीचा व्यवसायच करायचा. त्याच्याकडे किती बुद्धिमत्ता असेल, तो किती हुशार असेल, तरी त्याला व्यवसाय बदलायचं सुद्धा स्वातंत्र्य नव्हतं.
शिक्षणाचं स्वातंत्र्य नव्हतं. शिक्षणाचं स्वातंत्र्य कोणाला होतं? फक्त उच्च वर्गातील लोकांना, शूद्र लोकांना ते स्वातंत्र्य नव्हतं. अशा बऱ्याच गोष्टीचं स्वातंत्र्य भारतीय लोकांना नव्हतं. म्हणून संविधानामध्ये याचा विचार करण्यात आला आणि सांगितलं की भारतातील प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य आहे. कशाचं? तर त्याला व्यवसाय निवडण्याचं, अभ्यास करण्याचं, देशातील कुठल्याही प्रांतात राहण्याचं, कुठलीही भाषा बोलण्याचं, त्याचबरोबर कुठलाही व्यवसाय करण्याचं त्याला स्वातंत्र्य आहे. पण स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नाही. स्वातंत्र्य म्हणजे काय? फक्त तुम्हाला एक दिलेला मुक्तता. स्वातंत्र्य म्हणजे तुम्ही कसंही वागितलं वागलं त्याला स्वातंत्र्य म्हणता येणार. हे दुसरं तत्व. पहिलं होतं न्याय, न्याय, त्यानंतर स्वातंत्र्य, आणि तिसरं दिलं ते म्हणजे समानता. बघा, पूर्वी राजाला जी राजाचा जो थाट होता, जो माठ होता, तो प्रजेचा नव्हता. राजाला जी वागणूक होती, प्रधानाला जी वागणूक होती, मंत्रिमंडळाला जी वागणूक होती ती प्रजेला नव्हती. पण आता संविधानानुसार सगळ्याला समानता दिलेली आहे की संविधानासमोर, देशासमोर सगळे समान आहेत, त्यात कुणालाही बदल करता येणार नाही. समान आहेत का मुलं सगळे संविधानासमोर? आहेत का? आणि म्हणून आता काय झालंय, साध्या मताच्या अधिकाराचा विचार केला तर या देशाचा पंतप्रधान जरी असला तरी एकच मत टाकू शकतो, आणि या देशातील सर्वसामान्य कामगार जरी असला तरी त्याला देखील किती मताचा अधिकार आहे? एकाच. म्हणजे समानता आहे की नाही? या देशामध्ये सगळ्याला समान गिनल्या, समान म्हणून त्याची गिनती करण्यात आलेली आहे. सगळ्या गोष्टीला समानता दिलेली आहे. उच्च नीचता भेद ठेवला नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये व्यक्ती व्यक्तीमध्ये समानता ही आपल्या संविधानानं दिलेली आहे. मग आणखीन एक सम समानता आपल्या देशाला जी भेडसावत होती ती म्हणजे स्त्री पुरुष समानता. होती का पूर्वी स्त्री पुरुषामध्ये समानता? स्त्रीला काय म्हटलं जायचं? स्त्री म्हणजे तिचं आयुष्य केवढं आहे? चूल आणि मूल, एवढंच तिचं आयुष्य. तिनं कितीही हुशार असू द्या, कितीही पारंगत असू द्या, तिनं उंबरा ओलांडायचा नाही. तिला अधिकार नाहीत, तिला विचार करण्याचं स्वातंत्र्य नाही, तिला निर्णय घ्यायचा अधिकार नाही कुटुंबामध्ये सुद्धा, समाजात तर लांबच राहिला. पुरुष प्रधान संस्कृती होती. मग होती का स्त्री पुरुष समानता त्यावेळेस? इतर जातीची समानता तर दूरच राहिली. मग ही समानता देण्याचं काम आपल्या संविधानाने केलंय. आता स्त्री आणि पुरुषाला किती समानता दिलेली आहे? सर्व क्षेत्रामध्ये स्त्रियाला जेवढी पुरुषाला अधिकार तेवढी स्त्रियाला. एवढंच नाही, सरकारनं आता आई वडिलाच्या संपत्तीमध्ये सुद्धा मुलाला जेवढा अधिकार तेवढाच मुलीला अधिकार दिलाय. पूर्वी ही समानता नव्हती. पूर्वी एखाद्या स्त्रीचा जर पती मेला तर तिला काय केलं जायचं? सती जायला लावायला लावलं जायचं. आणि एखाद्या पुरुषाची पत्नी मेली तर त्याला सता म्हणून पाठवत होते का? त्याला मुभा होती. कशाची मुभा रे? दुसरा विवाह करण्याची मुभा होती त्याला. दुसराच नव्हे तर त्याला दोन चार विवाह करण्याची मुभा होती. बघा तुम्ही जुन्या काळातील लोक चार चार पाच पाच लग्न, स्त्रीला मुभा होती काही? पण आज संविधानानं असा अधिकार दिला आहे स्त्री पुरुष समानतेमध्ये समानतेमध्ये की स्त्रियाला सुद्धा हा अधिकार आहे. स्त्री अन्याय सहन करणार नाही, स्त्री सुद्धा आपलं मत मांडू शकते, स्त्री सुद्धा भांडू शकते. आणि म्हणून भारत सरकारने सुद्धा काय केलंय, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण दिलंय. ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पन्नास टक्के स्त्रिया. तुमच्या गावची जर निवडणूक लागली तर अर्ध्या स्त्रिया उभारतात बघा आणि अर्धे पुरुष उभारतात. का बरं? तर पन्नास टक्के वाटा स्त्रियाला दिलेला आहे समानतेनुसार, है ना. आणि म्हणून स्त्रियांची सुद्धा आता काय झालेली आहे, समानतेनुसार आता वट वाढलेला आहे. नवऱ्याला किंमत दिली नाहीत आता, का द्यायलेत? ही झाली समानता. म्हणजे आपण काय बघितलं, न्याय, स्वातंत्र्य, समानता. आणि चौथा मुद्दा संविधानातील तो म्हणजे बंधुता. संविधानामध्ये बंधुतेला महत्व दिलंय. का बरं दिलं असेल? भारत या पृथ्वीवर एकमेव देश आहे, या देशामध्ये कुठंच समानता नाहीये ना. भारतामध्ये भूरूपामध्ये समानता आहे. बघा, उत्तर भारतामध्ये डोंगरच डोंगर, दक्षिण भारताकडे गेलात समुद्र किनारा समुद्र किनारा, मध्य भारतात आलात पठारी प्रदेश, कुठं डोंगराळ प्रदेश, कुठं मैदानी प्रदेश. भूरूपामध्ये समानता नाही या देशात. भाषेमध्ये तरी आहे का? किती भाषा आहेत भारतात? एकमेव जगाच्या पाठीवर देश आहे. संस्कृतीमध्ये समानता आहे का आपल्या इकडे? अजिबात नाही. आपल्या राज्यात एक संस्कृती आहे, कर्नाटकमध्ये दुसरी आहे, राजस्थानमध्ये तिसरी आहे, गुजरातमध्ये चौथी आहे. आणि म्हणून एवढ्या भिन्न जातीच्या, भिन्न धर्माच्या, भिन्न भाषेच्या, भिन्न प्रांतातील लोकांमध्ये एकता राहिली पाहिजे ना. आणि म्हणून बंधुता हे एक तत्व त्यामध्ये घालण्यात आलं की सगळ्यांनी बंधुभावानं राहायचं. हे सारे भारतीय सारे माझे बांधव आहेत या तत्वानुसार राहायचं. हे एक चौथं तत्व संविधानामध्ये देण्यात आलं, जेणेकरून भारतीयांमध्ये एकसंधता राहील. आणि या चार तत्वावर आपली उद्देशिका आहे, त्यावर आपलं संविधान चालतं. आणि एक गंमत सांगतो, संविधान मसुदा तयार कोणी केला? एका व्यक्तीनं. किती कलमाचा केला सुरुवातीला? तीनशे पंच्याण्णव कलमाचा. आता त्यात बदल होऊन किती कलम झालेत माहित आहे का?
किती झालेत? चारशे अठ्ठेचाळीस कलम. पण एक सांगतो, तीनशे पंच्याण्णव कलम एक व्यक्तीने बनवले, पण आता तीनशे पंच्याण्णव कलमातील एक जरी कलम बदलायचं म्हणलं तर पाचशे त्रेचाळीस खासदार लोकसभेतील आणि दोनशे पंचेचाळीस खासदार राज्यसभेतील या सर्वांनी एकमतानं ठराव मंजूर करावा लागतो आणि मग तो ठराव पंतप्रधान राष्ट्रपतीकडे जातो आणि मग राष्ट्रपतीची स्वाक्षरी झाल्यानंतर एक कलम बदलतं. किती कलम? एक कलम बदलण्यासाठी एवढी प्रोसेस आहे. आम्ही वर्गात मॉनिटर कुणाला करायचं म्हणलं तरी एकमत नाही होत आमच्याकडे, दहा जणांची मतं येतात. मग या देशाचं संविधान बदलण्यासाठी किती मोठी ताकद त्या ठिकाणी वापरावं लागते, म्हणजे संविधानाला किती महत्त्व असेल हे लक्षात घ्या. भारतीय जे संविधान आहे ना, त्याचं पहिली प्रत ही हस्तलिखित होती. काय होती? हातानं लिहिलेली होती आणि ती इंग्रजीमध्ये लिहिण्यात आली होती. आणि मूळ प्रतीचं वजन किती होतं? पावणे चार किलो, तीन किलो सातशे पन्नास ग्रॅम. असं हे भारतीय संविधान आहे. आता संविधान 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 तुमच्या डोक्याच्या वर चाललं असेल. संविधान म्हणजे सोपी भाषेत सांगतो की संविधान म्हणजे असं पुस्तक ज्या पुस्तकातील कायद्यानुसार देश चालतो, त्याच्या बाहेर जाताच येत नाही. त्या कायद्यानुसारच न्यायव्यवस्था चालते, त्या कायद्यानुसारच राज्यशासन चालतं आणि त्या कायद्यानुसारच प्रशासन देखील चालतं. म्हणजे अशा प्रकारे भारतीय संविधान आणि या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यामुळं आज सबंध भारतभर संविधान दिवस हा अतिशय मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. समजलं सर्वांना? लक्षात आलं संविधान? ठीक आहे. यानंतर या ठिकाणीच मी थांबतो. भारतीय संविधानाबद्दल थोडीशी माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगितली. संविधान सर्वांनी सर्वांच्या लक्षात आलं असेल. यानंतर पुढील सूत्र आदरणीय बागल सर यांच्याकडे देतो.